प्राथमिक क्रीडा महोत्सव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमझरी येथे संपन्न होत आहे. त्यानिमित्त येथे उपस्थित सर्व मान्यवरांचे, सर्व शाळांचे मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षक यांचे आणि सर्व पाचही शाळेच्या विद्यार्थ्यांचे मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमझरीच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. त्यानिमित्त कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाला अध्यक्षाची आवश्यकता असते. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या माता पालक संघाच्या अध्यक्षा सन्माननीय यशोदाबाई शनवारे हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वागत.
त्याचबरोबर आजच्या प्राथमिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटक आदरणीय श्रीयुत साधूजी येवले सर, विषयतज्ञ, पंचायत समिती चिखलदरा हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वा
त्याचबरोबर आदरणीय सौ देखणे मॅडम हे आपले प्रमुख मार्गदर्शकाचे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वागत.
स्वागत सन्माननीय अध्यक्षा माता पालक संघ जिल्हा परिषद शाळा आमझरी यांचे स्वागत बोरी शाळेच्या विषय शिक्षिका आदरणीय पांडे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय येवले सर यांचं स्वागत तोटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. केंद्र बोरी यांच्या सौ देखणे मॅडम यांचं स्वागत टेटू शाळेच्या मुख्याध्यापिका भळके मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वागत. स्वागत.
फोटो निकालो. इधर आना, आम्ही करतो ना, थांबा ना.
अतिशय सुंदर असं स्वागत गीत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमझरीच्या विद्यार्थ्यांनी सादर केला आहे. त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
आपल्या केंद्राचे केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती देखणे मॅडम या आजच्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
थोडं सर.
उपस्थितांना विनंती करतो की ते आजच्या कार्यक्रमाचं ध्वजारोहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हो. कोणता दबाव के?
नहीं नहीं, सिर्फ पकड़ना.